आझाद मैदान मुंबई या ठिकाणी आपण पाहतो की फक्त तरुणच नव्हे तर या ठिकाणी एक वयस्कर ज्येष्ठ बाबासुद्धा आपण आलेले पाहत आहोत. विचारूया त्यांना आपण त्यांचं काय मत आहे. काय बाबा, काय आपलं नाव आणि काय आपलं वय, काय आपलं, आपण कुठून आलात, आपलं मत काय, आपण कशासाठी आलात मुंबईला,
माझं नाव आनंदराव रामराव घाटगे, राहणार वाकनाथपूर, तालुका बीड, जिल्हा बीड. आणि मुंबईला येण्याचं कारण आरक्षण मला आलोत मुंबईला. वय माझं शहाऐंशी आहे. आता वय शहाऐंशी म्हणून त्यांनी काय आता वय घरी बसून तरी काय होणार आहे, म्हणून आरक्षण मागण्यासाठी मुंबईला आलो. पाटला बरोबर आलो, जरांगे पाटला बरोबर.
काय वाटतं आपल्याला मिळेल का आरक्षण?
आरक्षण तर द्यायलाच पाहिजे त्यांनी. मग आता ते काय करतेत काय सांगावं.
आपण पाहतोय की गेली पाच सहा दिवस झाले दादा आमरण उपोषणाला बसलेले आहेत आणि मनोज जरांगे पाटलांची तब्येत अत्यंत खालावली जात आहे आणि असं असताना सुद्धा सरकार कुठंतरी आरक्षण देण्यासाठी दिरंगाई करते, त्याबद्दल आपलं काय मत आहे?
आता करते न ते, म्हणजे कसं यांची बी लय मोठी खिचडी आहे सरकारची बी, आणि त्या खिचडीमधून एका जागेवर येणं ते लागणच टाइम थोडासा, पण झाला आता टाइम, इथं आला टाइम. आता आमच्या आंदोलकाच्या गळ्याला आला, पाटलाची तब्येत घालवलेली आहे. जरा ह्यांनी पटदिशी विचार करावा ना, आजची आज काय द्यायचं ते जेव्हा आम्ही आपल्या घरी जातो.
आपण कधी गावाकडे कधी जाणार आहात आपण?
आम्ही आल आरक्षण मिळाल्याशिवाय जात नाहीत. इथंच मरू पण आरक्षणच घेऊ.
पाटलांची भेट झाली का? जर मनोज जरांगे पाटलांची भेट झाली का आपली?
हा बघतेत ना, गेलो तिथं जास्त त्रास देणं ते बरोबर नाही. कोणा कोणाला बोलते न ते बोलायला राहिलं नाही, ताकद राहिली नाही अंगात एवढी बोलण्याची.
आपण गावाकडून आपण आपल्यासोबत इतर कोणी आलाय का आपण एकटेच आलात?
मी एकटाच आलो, एक पोराची गाडी आली ती बाजूला, पण मी पाटला बरोबर आलो.
आपण कशा कोणत्या वाहनामध्ये बसून आलात?
वाहनामध्ये कुंभारवाडीच्या वाह ट्रकमध्ये बसून आलो.
ट्रकमध्ये बसून आपण एवढ्या दुरून मुंबई.
हा.
खरं तर आपण पाहतोय की बाबांचं वय आज शहाऐंशी वर्ष आहे आणि एवढं वय असताना सुद्धा त्यांनी आपल्या मुलाबाळांना, नातवंडांना हे आरक्षण मिळालं पाहिजे या मागणीसाठी बाबा बीडवरून आझाद मैदान मुंबई या ठिकाणी मनोजदादांच्या या आंदोलनाला बळ देण्यासाठी, मराठा समाजाला ओबीसी अंतर्गत आरक्षण मिळावं या मागणीसाठी बाबा एवढ्या दुरून आलेले आहेत.